बऱ्याचदा बोललं जातं की कधी मृत्यू येईल सांगता येत नाही, त्यामुळे नियतीसमोर कुणाचं काही चालत नाही. काही लोकांनी आयुष्यात खूप कमी वयात मोठं यश मिळवलेलं असतं, पण त्या यशाचा अनुभव दुर्दैवामुळं त्यांना घेता येत नाही. अशीच एक हृदयद्रावक घटना कर्नाटकमध्ये घडली आहे. पहिल्याच पोस्टिंगवर जात असलेल्या IPS अधिकाऱ्याचा अपघाती मृत्यू झालाय. हर्षवर्धन हे कर्नाटक कॅडर 2023चे अधिकारी होते. ट्रेनिंग नंतर त्यांना पहिलीच पोस्टिंग मिळाली होती. त्यामुळे ते रविवारी पोस्टिंगच्या ठिकाणी रुजू होण्यासाठी कारनं निघाले होते. यावेळी कारचा टायर फुटल्यानं भीषण अपघात झाला. चालकाचं कारवरील नियंत्रण सुटले आणि कार रस्त्याशेजारच्या घरावर व नंतर झाडावर जाऊन आदळली. हर्षवर्धन हे होले नरसीपूरला सहाय्यक पोलीस अधीक्षकांच्या पोस्टवर पदभार स्वीकारण्यासाठी जात होते. हर्षवर्धन यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांचा चालक मंजेगौडा यांना किरकोळ दुखापत झाली आहे. राखीव सशस्त्र पोलीस दलाचे हे वाहन होते. हर्षवर्धन यांना मैसूरच्या पोलीस अकादमीमध्ये महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण केले होते. हर्षवर्धन यांचे वडील मध्य प्रदेशच्या सिंगरौलीचे SDM आहेत. मूळचे बिहारचे असलेल्या अभिषेक सिंह हे नोकरीमुळे कुटुंबासह मध्य प्रदेशमध्ये राहतात. हर्षवर्धन यांनी पहिल्याच प्रयत्नात UPSC परीक्षा पास केली होती. त्यांना 153वी रँक मिळाली होती.